आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा.
मराठा समाजाच्या जे मागण्या मान्य केलेल्या आहेत सरकारने, ते आज अध्यादेश सरकारने काढलेला आहे GR. तर त्या संदर्भात आदरणीय सरकारचं मी पहिले सुरुवातीला आभार व्यक्त करतो. आणि या ज्या मागण्या पूर्ण झाल्या, या संपूर्ण मागण्याचं श्रेय मी सकल मराठा समाज बांधवांच्या चरणी अर्पण करतो. आदरणीय दादा, आपलं तितकंच आणि अनमोल असं योगदान या लढ्यामध्ये आहे. आपण सर्व समाज बांधवाचे सेनापती म्हणून आपण लढला आणि तितक्याच ताकदीनं आपले सर्व बांधव देखील निष्ठावंत मावळे म्हणून आपल्यासोबत लढाई रणांगणात उतरले. आणि या एकूणच जे लढ्याचं जे श्रेय आहे ते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाज यांचंच पूर्ण मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो.